आजच्या दिवशी तिसरा सामना बघतोय आपण शिवरायचा. आजचा तिसरी मॅच. आठ नंबर जर्सी घातलेला शिवरायचा बेस्ट रेडर आहे, बेस्ट डिफेंडर आशिक खेळाडू उदय छावाचा पाच नंबर जर्सी घातलेला बेस्ट रेडर हा.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी सुरू असलेला सेमीफायनलचा सामना शिवराय शिरोली वर्सेस उदय छावा रेंदाळ यातील विजेता संघ या सामन्यातील विजेता संघ अंतिम सामन्यात पोहोचेल. दुसऱ्या सेमीफायनलच्या पहिला पुकार जैन इचलकरंजी वर्सेस मावळा सोडोली. दोन्ही संघांना सेमीफायनल करता पहिला पुकार. जैन इचलकरंजी मावळा सोडोली आपण खेळाडू दृष्टीने तयारी लागा. प्रमुख पाहुणे वेळेवर येणार असल्याने दोन्ही संघांना सूचना आहे, आपण हा सामना संपताच आपण कॉल केल्यानंतर ताबडतोब मैदानात यायचं आहे.
त्या टीमचा फोटो त्या टीमचा फोटो पाठव, मार काय व्यवस्थित आणि तुझ न कळत मार आणि
जय हिंद इचलकरंजी मावळा सोडोली.
पाच नंबर जर्सी घातलेला खेळाडू आहे पाच समोर. अतिशय संयमी खेळ बघितला जातो. उपांत्य फेरीतले सामने आपण बघतो. उपांत्य फेरीतले सामने काटे काटे की टक्कर असते, एक एक गुण त्याला महत्वाचा असतो. थर्ड रेड म्हटले जाते त्याला. दोन एम्प्टी रेड टाकल्यानंतर तिसरी थर्ड रेड हा नियम आणलेला आहे. इथं जिंकायचं त्याला मारायचं. ज्ञानात्मक तलवार उपसावी तशी त्या ठिकाणी गडी टिपडावं. उदय छावाचा खेळाडू उदय छावा रेंदाळ.
हे प्रो मध्ये रनिंग हॅटचा प्रयत्न बघितलेला आहे. उत्तम टिपण्याचे स्किल आहे त्या खेळाडूंच्याकडे, आता हे डेव्हलप केलेले आहे त्या त्या खेळाडूंनी. उदय छावाचा पाच नंबर जशी घातलेला खेळाडू अतिशय संयमी खेळाडू आहे. एक एक खेळाडू घडवतात कशी पहा. श्वास रोखून धरणारा खेळ बघतो आपण. दोघांनाही एक एक पॉईंट आहे. थर्ड रेड बघण्यासारखी रेड आहे बरं का. संयम संयम फार महत्वाचं, ते गुण सुद्धा महत्वाचं. एका रेडनं चित्र बदलले पहा. बोनस गुण घेण्यामध्ये सुपर टॅकलचा मोठा आहे. सुपर टॅकल या खेळाडूची पकड झालीच तर गुण दोन गुण आहेत. डोळ्यात तेल घालून भजन वाजली देते सूचना केली जाते. काय खेळाचे तंत्र बघितलं का? पूर्वी शिटी मारली जायची. जर तो तीस सेकंदात आपल्या मैदानात नाही परत आला तर त्या ठिकाणी बाद केला जातो. अतिशय संयमी खेळ आपण बघतो का. आठ नंबर जर्सी घातलेला वारंवार चढाई करतो शिवराय शिरोलीचा. सुपर टॅकलचा मौका आहे या ठिकाणी. अरे काय खेळ, कुस्ती,
मस्त रे ओमी, मस्त ओमी, मस्त रे ओमी,
सुपर टॅकल, दोन गुण घेतलेले, दोन टॉप पकड केलेले त्या ठिकाणी त्या खेळाडूने.
मस्त रे ओमी, मस्त रे ओमी.
बोनस ऑन आहे. नऊ नऊ सुपर टॅकलचा मौका आहे पहा. आठ नंबर जर्सी म्हटला वारंवार चढाई करतो खेळाडू, बॅकिंगचा वापर करतो.
मस्त रे, मस्त.
सुपर टॅकल आहे पुन्हा,
मस्त रे,
डबल धमाका.
मस्त रे सर्वेदा,
पाच नंबर जर्सी घातलेला खेळाडू चढाई करतो.
मस्त रे ओमी,
अतिशय संयमी खेळ. पहिला डोक्यात खेळ यावा लागतो, डोक्यात. खेळतोय कोण हे समजणार. अतिशय
मस्त रे,
चमत्कार. कोणी सांगू नका, साईड पंच आहे. ब्लॅक लाईनच्या माग पाय आल्यानंतर तो लाईन टच होतो. ब्लॅक लाईन पडल्यानंतर आउट होत नाही. सर वाद घालू नका. ग्रीन कार्ड मध्ये सूचना दिली जाते. असा खेळ आणि असे खेळाडू आपण बघतोय सांगाव नगरीमध्ये. असा एखादा घडवा. शरीर यष्टी सुद्धा खेळाडूंची कशी असते बा. काय चढाई, काय रणनीती. थर्ड रेड, त्याला do or die raid म्हणतात. Do or die.
मस्त रे सर्वेदा, मस्त.
म्यानात तलवार उसळावी तशी त्या ठिकाणी गडी टिपला जातो. सिंगल पॉइंट. तो काय खेळ असतात महाराष्ट्रामध्ये, त्याचं फायनल होत आहे प्रोच. Third raid bonus off आहे.
मध्यंतर रनिंग हँडचा वापर केला होता पहा. असा खेळ आणि अशा स्पर्धा आपण बघतो.
अंपायर येते तिथं मध्ये आहे का?
उपांत्य फेरीतले सामने असे होतात. आठ नंबर जर्सी गटला उत्तम रेडर आहे शिवरायचा, वारंवार चढाई करतोय. रेड मशीन, नवीन एक्सप्रेस, डुबकी किंग, बोनस किंग, अनेकांची नावं अभिमानानं आपण घेतो इंडियामध्ये. अकराव्या सीझन मधला टॉप रेडर देवांग दलाल आणि टॉप डिफेंडर फजल आत्राचारी. असे खेळाडू आपण घडवतो, खेळ खेळतो. श्वास रे स्पर्धा बघा,
हे तुझ्या हे लवड्यामध्ये, अरे हेंबल्यामध्ये.
रणनीती बघा, आखाडे बघा कसे बांधले जातात. बॅकिंगचा वापर, पाण्याची बॉटल ठेवा. उदय छावा संघाकडे पाण्याची बॉटल सहयोग. थर्ड रेड साईड पंच अतिशय अलर्ट राहा. काटे काटे की टक्कर. उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे. संयोजक आहे, संयोजक जरा लक्ष द्या. ऑफिशियल टाइम ऑफ भेटलेला आहे. खेळ आणि खेळाडू, शेर तो शेर, हान भी कुछ कम नहीं.
आक्रमक कधी व्हायचं आणि संयम कसा राखला जातो हे खेळातून बघा त्या ठिकाणी. एक रेड सुद्धा चित्र बदलू शकता. आपण अनेकांनी बघितले आपल्या स्पर्धामध्ये. बोनस ऑन आहे. अकरा नंबर जर्सी घातलेला घोडेस्वार रेंदाळ उदय छावाचा खेळाडू या. थर्ड रेड बोनस ऑन आहे.
मस्त रे बादशाह रे युक्या, बादशाह बादशाह रे युक्या,
हे स्किल मैदानावर पन्नास वेळा ते खेळाडू करतात, त्यावेळेला हे स्किल अवगत होतं.
बादशाह रे युक्या.
थर्ड रेड शेवटची पाच मिनिटं, नऊ दहा गुणफलक आहे. पराकोटीचा संयम असा लागतो खेळामध्ये आणि हा संयम याच मातीतून आणि मैदानात घेतला जातो खेळाडूंना.
सेमीफायनलच्या दुसऱ्या सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार जयहिंद इचलकरंजी माळा सोडवले. जयहिंद इचलकरंजी माळा सोडवले आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार आपण ताबडतोब मैदानात यायचा आहे.
मस्त रे, मस्त रे ओमी, मस्त
काय स्पर्धा आहेत का काय,
मस्त ओमी.
थरका पडवून टाकणारे त्या ठिकाणी रेड बघतो आपण, मनाची थरका पडून टाकणार.
लोन माराय पाहिजे रे यो मॅच येत्या.
शेवटची चार मिनिटं आहेत, दोन गुणाच्या कडे उदय छावा संघाकडे. पराकोटीचा संयम आणि अचूकता, चपळता, धैर्य, धाडस म्हणजे खेळ अतिशय गतिमान, आक्रमकता.
Third raid.
चा दाना आणि थर्ड पडली.
कॅमेरेत अनेकांचे मोबाईल.
येवक्या जंप माराय नादात गेलं. मस्त रे बादशाह, मस्त रे, मस्त रे,
कुणाला समजतं काय काय झालं? रायडर आउट आहे.
मस्त रे, मस्त रे गौरवदा, मस्त
अरे एकातनं चुकला पण दुसऱ्या गोळीतनं चुकला नाही.
मस्त रे.
पाच नंबर जर्सी घातलेला जो खेळाडू चढाई करतोय तब्बल दहा मिनिटं बाहेर होता. टॉप रेडर आहे पॅक संघाचा. एखादा रेडर सुद्धा सामन्याचं चित्र बदलू शकतो.
लावतो थांब. किती मिनिट आहेत सांग? आत्ता बस ना दोन मिनिटात
आठ नंबर जर्सी टॉप रेडर हा. बघितलं का? ग्रीन कार्ड दिलेला, ग्रीन कार्ड चेतावणी म्हटली त्याची सूचना. लास्टची दोन मिनिटं आहेत. अकरा बारा खूप गुणफलक आहे. अकरा बारा
लावलोय आत्ता.
काही होऊ शकतं. Third raid,
आई शपथ, अवघड आहे, देत नाही तरी. तुझा ये महाराष्ट्रात थर्ड नाही.
शेवटचा एक मिनिट आहे.
इकडे बघा स्पर्धा बघा, स्पर्धा स्पर्धा बघा, इकडे लक्ष द्या. स्पर्धा बघा, स्पर्धा, श्वास रोखून धरण्याची स्पर्धा आहे.